नवनीत राणांचा लोकसभा लढवण्याचा मार्ग मोकळा झाला. कारण दोन हजार एकवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नवनीत राणांना जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं. हाच निकाल सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आला आहे. आज नवनीत राणांना दिलासा मिळाल्यानंतर त्या भावूक झाल्याचं देखील यावेळी बघायला मिळालं.
ते बरेचसे खासदार एसीचे घरातून बाहेर सुद्धा पडले नव्हते, पण फोर्टी सिक्स डिग्री मध्ये काम करणारी एकमेव खासदार या जिल्ह्यामध्ये आहे की नावानी, कामानी, गावानी आणि काय काम करून दिलं पाहिजे या पद्धतीने काम करण्याचं ताकद आपण माझे पाठीशी उभं राहिली, म्हणून इथपर्यंत आज मी आपल्याला एक प्रश्न नक्की विचारन. माझे जेवढेही मायबाप इथे बसले, युवक मंडळी इथे बसलेली आहे, मी आपल्याला प्रश्न विचारते की बरेचसे नेते मंचावर येतात आणि हा एक सामान्य परिवारातून बिलॉंग करणारी माजी सैनिकाची मुलगीवर पातळी सोडून जेव्हा ते टीका करतात, राजकारण स्वतःसाठी राजकारण आम्ही करत नाही. मी आपल्या माय मायबापांना विचारते की ते म्हणतात की नवनीत राणाला आम्ही पाडणार, नवनीत राणाचा डिपॉझिट जप्त करणार. जेवढे माझे इथे लोक आहे, किती लोकांना वाटते की नवनीत राणा या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व परत दोन हजार चोवीस मध्ये केला पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या.